तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत जे काही आपण दर रविवारला राबवून काढतो, त्यामध्ये वेगवेगळे विषय हाताळतो. तर आजचा विषय आहे आपला जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान. या सामान्य ज्ञानामध्ये एक जर प्रश्न करेल, बाकीच्यांनी उत्तर द्यायचे. हा, ready, one two three start.
श्वास घ्यावे नाकाने, नका घेऊ तोंडाने, याचे कारण काय असावे?
केस असते नाकामध्ये, चिकट पदार्थ नाकामध्ये, हवा यामुळे गाळून जाते, म्हणून श्वास घ्यावे नाकाने.
भूचर, जलचर, उभयचर हे कारण कशाचे?
जमिनीवर राहती भूचर, पाण्यामध्ये राहती जलचर, दोन्ही ठिकाणी राहती उभयचर.
प्राणी व वनस्पती दोघेही सजीव, याच्यात फरक काय?
एका जागी वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः करती, प्राणी सारे भटकती, प्राणी नाचा असे करती.
वनस्पतीचे वनस्पतीचे भाग कोणते? नाव सांगा एका एकाचे.
मूळ, खोड, पान, फूल हे भाग वनस्पतीचे.
इंग्रजी महिन्यात तीस दिवस कोणाचे?
April, June, September, November.
इंग्रजी महिन्यात एकतीस दिवस कोणाचे?
जानेवारी, मार्च, मे, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर, डिसेंबर.
अठ्ठावीस व एकोणतीस हे दिवस कोणाचे?
फरवरी, फरवरी.
हा, व्हेरी गुड, धन्यवाद. अशा प्रकारे या मुलांनी प्रश्न केली आणि दुसऱ्यांनी उत्तर दिली. त्याच्यामुळे आपल्याला त्या प्रश्नाची उकल झाल्यानंतर, त्या प्रश्नाची उत्तर आपल्याला मिळाल्यानंतर आपलं नॉलेज वाढतं. म्हणून आपण ते थीम घेतले होते जनरल नॉलेज. तर यामध्ये सहभाग घेऊन मुलांनी व्यवस्थित केलं, त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन, धन्यवाद. जय गुरुदेव. मी Bablu Gadawe, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव.